साल सोळाशे एकोणनव्वदमध्ये औरंगजेबाने मराठा साम्राज्य नष्ट करण्यासाठी मोठा कट रचला. छत्रपती संभाजी महाराज हे मुघलांविरोधात उभे राहिलेले सर्वात मोठे अडथळे होते. त्यामुळेच त्यांना संपवण्यासाठी औरंगजेबाने मराठ्यांमध्येच गद्दार शोधण्यास सुरुवात केली. घनोजी आणि कान्होजी शिर्के मराठ्यातील गद्दार निघाले. शिर्के घराणे हे मराठा इतिहासातील एक प्रसिद्ध घराणे होते. शिवाजी महाराजांच्या काळातही शिर्के घराण्यातील काही लोक मुघलांशी आणि आदिलशहाशी संधान ठेवत होते. संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई ह्या देखील शिर्के घराण्यातील होत्या. त्यामुळे गणोजी शिर्के हा त्यांचा नातेवाईक होता. गद्दारी कशी केली? संभाजी महाराज त्या काळात संगमेश्वर, रत्नागिरी जिल्ह्यात येथे होते. त्यांच्या हालचालींवर नजर ठेवण्याचे काम घनोजी आणि कान्होजी शिर्के यांनी घेतले होते. घनोजी शिर्के हा औरंगजेबाचा हस्तक बनला. त्याने संभाजी महाराज कुठे आहेत याची गुपित माहिती औरंगजेबाला दिली. कान्होजी शिर्के हा त्याचा सहकारी होता आणि त्याने मुघलांना मार्ग दाखवला. औरंगजेबाने तातडीने मुकर्रब मुकर्रब खान या आपल्या सरदाराला मोठ्या सैन्यासह पाठवले. मुकर्रब खानने संगमेश्वर येथे अचानक हल्ला केला आणि संभाजी महाराज व त्यांच्या विश्वासू साथीदार कवी कलश यांना कैद केले. संभाजी महाराजांचा अमानुष वध केला. औरंगजेबाने संभाजी महाराजांना दोन पर्याय दिले. एक, इस्लाम स्वीकारा आणि प्राण वाचवा. दुसरा, भीषण यातना सहन करून मृत्यूला सामोरे जा. पण खरे छत्रपती कधी चुक झुकत नाहीत. संभाजी महाराजांनी गर्वाने उत्तर दिले, मी मृत्यूला तयार आहे, पण धर्म बदलणार नाही. यामुळे औरंगजेबाने क्रूरपणे चौदा दिवस त्यांच्यावर अमानुष अत्याचार केले. त्यांची जीभ छाटली, डोळे फाडले, अंगावर गरम लोखंडाने खिळे ठोकले. शेवटी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांची निर्घृण हत्या करून त्यांचे पार्थिव भीमा नदीच्या पाटा काठावर टाकण्यात आले. गद्दारांचे काय झाले? घनोजी आणि खनोजी शिर्के यांनी मराठ्यांशी गद्दारी केली, पण त्यांचा शेवट वाईट झाला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी गुप्तपणे या गद्दारांचा शोध घेतला. मराठ्यांनी ग गणोजी शिर्केला ठार मारले. खन कान्होजी शिर्के यांचा नंतर ठावठिकाणा लागला नाही, पण तोही मराठ्यांच्या रोषाला बळी पडला असावा. गद्दारी करणाऱ्या शिर्के घराण्याची सत्ता आणि प्रतिष्ठा पूर्णपणे संपली. शिर्के घराण्याचे पुढे काय झाले? शिर्के घराण्यात काही लोक गद्दारीच्या काळात टिकले, पण त्यांची सत्ता आणि प्रभाव नष्ट झाला. पुढील काही पिढ्यांमध्ये हे घराणे मोठ्या प्रमाणात मराठा समाजात मिसळले. शिर्के नाव आजही अस्तित्वात आहे, पण त्यांच्यावर संभाजी महाराजांच्या गद्दारीचा डाग कायम आहे. आजही इतिहासकार आणि लोक शिर्के घराण्याचा उल्लेख गद्दार म्हणून करतात. संभाजी महाराजांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. मराठ्यांनी पुढे लढा सुरू ठेवला आणि शेवटी औरंगजेबाचा पूर्ण पराभव झाला. गद्दार कितीही मोठा असला तरी त्याचा शेवट वाईटच होतो, हे घनोजी आणि कान्होजी शिर्के यांनी दाखवून दिले. जय भवानी, जय शिवाजी.